Oh okay. yeah. वसई विरार महानगरपालिका हद्दीत नाला सोपारा येथे सांडपाणी प्रकल्प क्रमांक तीन चे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन भूमिपूजन पार पडले या प्रकल्पासाठी केंद्राच्या अमृत अनुदान मंजूर करण्यात आले असून केंद्र राज्य आणि वसई विरार महानगरपालिकेच्या माध्यमातून पाचशे बारा कोटी रुपयांची मंजुरी मिळाली आहे नाला सोपारा पूर्वेच्या भागात भुयारी गटार योजना तीन अंतर्गत राबवून मलनिसारण केंद्र उभारण्यात येणार आहे या प्रकल्पाअंतर्गत एकशे तीन दशलक सांडपाण्यावर प्रक्रिया केली जाणार असून यापैकी वीस एम एल डी पाण्यावर ट्रिपल प्रक्रिया करून हे पाणी घरगुती वापरा व्यतिरिक्त औद्योगिक वसाहत गार्डन धुणे यासाठी येणार आहे वसाहनविर महानगरपालिका क्षेत्रामध्ये नालासोपारा सोपारा ईस्ट येथे मलनिस्सारण प्रकल्प याचं भूमिपूजन मान्य पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते आज ऑनलाईन पद्धतीने झालेला आहे सदरचा प्रकल्प हा एकशे तीन एम एल डी एवढा असून या प्रकल्पामध्ये वीस टक्के म्हणजे साधारणतः वीस एम एल डी एवढं मला निस्सारण हे ट्रशी ट्रीटमेंटच्या माध्यमातून देखील केले जाणार आहे सदरचा प्रकल्प हा साधारणतः पाचशे बारा कोटी रुपयाचा असून हा प्रकल्प साधारणतः दोन वर्षामध्ये पूर्ण करण्याचा महानगरपालिकेचा मानस आहे दोन ऑक्टोबरच्या निमित्ताने साधारणतः मागील पंधरा दिवसापासून स्वच्छता पंधरवाडा महानगरपालिकेच्या माध्यमातून राबवला जात आहे यामध्ये अनेक विविध कार्यक्रम या ठिकाणी घेतले गेलेले आहेत सर्वात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे एकवीस ऑक्टोब एकवीस सप्टेंबरला आम्ही राजोडी बीच येथे साधारणतः तेरा हजारापेक्षा जास्त विद्यार्थी नागरिक विविध संस्थांचे पदाधिकारी विविध पक्षांचे पदाधिकारी आणि महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी यांच्या माध्यमातून बीच क्लिनिंग ड्राईव्ह घेतला होता आणि या बीच क्लिनिंगच्या माध्यमातून एकावन्न टनपेक्षा जास्त एवढा कचऱ्याचं स्वच्छ कचरा आम्ही कलेक्ट केला होता आणि त्याच ठिकाणी त्या कचऱ्याची शास्त्रीय पद्धतीने त्याचं रिसायकलिंगचा देखील आम्ही कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला होता जेणेकरून प्लास्टिकच्या माध्यमातून छोटी छोटी भांडी असतील क कचऱ्याच्या कुंड्या असतील ह्या तयार करण्याचं प्रात्यक्षिक देखील नागरिकांना आम्ही त्या ठिकाणी दाखवलेलं होतं तसेच मग स्वच्छ स्वच्छता मित्र अभियान असेल त्याचप्रमाणे स्वच्छता कर्मचाऱ्यांचे आरोग्य तपासणे असतील वृक्षारोपणाचे कार्यक्रम असतील वेगवेगळ्या प्रकारच्या रॅलीज असतील निबंध स्पर्धा असतील वक्तृत्व स्पर्धा असतील या सर्वांचं देखील आयोजन केलं होतं त्याचप्रमाणे आपल्या देशाचे मान्य पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जे आव्हान केलं होतं की एक पेड मा के नाम ह्याचा देखील उपक्रम आम्ही सर्व शाळांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या माध्यमातून देखील राबवला होता आणि त्यासाठी विविध शाळांना आम्ही पन्नास हजार इतके वेगवेगळ्या प्रजातीची रोपं देखील आम्ही दिलेली होती आणि विद्यार्थ्यांना च्या माध्यमातून ती रोपं देखील लावण्यात आलेली आहेत आज आम्ही इथं माडाच्या संकुलाच्या परिसरामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम करतो आहे तसेच वसई महानगरपालिका कार्यक्षेत्रातील नऊ प्रभागामध्ये जे सफाई कामगार कार्यरत आहेत त्यांना आम्ही सेफ्टी किट प्रोटेक्शन किट देखील वाटप करतो आहे हो साडी पण वा छान दिसते है की हो सरकारनं पंधराशे रुपये चालू केले दर महिन्याला लय दिसायची इच्छा म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार सन्मान बहिणींचा सन्मान महाराष्ट्राचा